Bhandara जिल्ह्यातील साकोली येथील उड्डाणपुलावर रायपूरवरून नागपूरच्या दिशेने जात असलेली कार अनियंत्रित होऊन उड्डाणपुलाच्या दुभाजकाला धडकली. या अपघातात एक जण जागीच ठार झाला, तर दुसऱ्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. डॉक्टर सुफल गजभिये हे त्यांच्या मोठ्या भावाच्या मुलाच्या लग्नासाठी रायपूरवरून होंडा कार क्रमांक CG 04 HJ 4484 या वाहनाने कुटुंबासह नागपूरच्या दिशेने जात होते. साकोली उड्डाणपुलावर काही वेळापूर्वी रिमझिम पावसामुळे पाणी साचल्याने त्यांची कार स्लिप होऊन दुभाजकावर धडकली. कार भरधाव वेगात असल्याने कार स्लिप होऊन दुभाजकावर जोराने धडकली. कारमध्ये असलेल्या डॉक्टर सुफल गजभिये यांची आई कांता गजभिये वय 85 वर्षे यांचा जागीच मृत्यू झाला, तर जखमी डॉक्टर सुफल गजभिये वय 52, त्यांचा मुलगा शिवान सुफल गजभिये वय 14 यांना जखमी अवस्थेत उपजिल्हा रुग्णालय साकोली येथे हलविण्यात आले. मात्र उपचारादरम्यान डॉक्टर सुफल गजभिये यांचा मृत्यू झाला व मुलगा शिवान गजभिये हा गंभीर जखमी असून त्याच्यावर उपचार सुरू आहे. या अपघाताचा पुढील तपास साकोली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रमाकांत कोकाटे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.